नवी मुंबई महापालिकेच्या नेरूळ येथील माँसाहेब मीनाताई ठाकरे रुग्णालयात एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेला अतिदक्षता विभाग अर्थात I C U अद्यापही कार्यान्वित न झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा वैद्यकीय सेलचे नवी मुंबई अध्यक्ष तुषार कचरे यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांकडे तीव्र नाराजी व्यक्त करत तातडीने I C U सुरू करण्याची मागणी केली आहे.
मी अ, नेरूळ येथील माँसाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलच्या आवारामध्ये उभा आहे. मुळात या हॉस्पिटलची सर्वात मोठी समस्या ही आहे की या हॉस्पिटलमध्ये दोनशे चाळीस बेडचं हॉस्पिटल आहे आणि एकही I C you bed या हॉस्पिटलमध्ये आज सुरू नाही. महत्त्वाची गोष्ट या सांगायची झाली तर साधारण अ, एक करोड ऐंशी लाख रुपयाचं टेंडर या महापालिकेने काढलं तिथे I C U सुरू करण्यासाठी आणि आज आजच्या डेटला I C U बंद अवस्थेत पडून आहे. तर महापालिकेने दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाची भरीव तरतूद या बजेटमध्ये केली आरोग्य विभागासाठी, तरी देखील आज अ, इथे अ, या हॉस्पिटलला अ, येणाऱ्या पेशंट्सला I C U मिळत नाही. अ, एक ज्या पेशंटला इथे I C यूची गरज असते, सिरियस पेशंट्स असतील तर त्यांना इथून अ, दुसऱ्या ठिकाणी म्हणजे वाशीच्या महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये असेल किंवा के एम सारख्या मुंबईतल्या रुग्णालयामध्ये जावं लागतं, इथून ट्रान्सफर करण्याची वेळ येते आणि या सगळ्या प्रकारामध्ये पेशंटची हकनाक इथे बळी जातात. अ, महापालिका फक्त इथे कॉन्ट्रॅक्टरला पोचण्यासाठी कामं काढली जातात. कामांमधून टेंड टेंडरमधून पैसा आणि टक्केवारी काढायची आणि मोठ्या प्रमाणावरती फक्त भ्रष्टाचार करायचा हा एक हा एकमेव धोरण फक्त अ, यांचा आहे. अ, एक अ, कुठलंही हॉस्पिटल चालवताना एक बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचा एक नियम सांगतो की जर शंभर बेडच्या वरती जर हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलमध्ये तुमचं I C U असणं बं- बंधनकारक आहे. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये एक साधारण सात माळ्याची इमारत आहे, तुम्ही बघू शकता. सात माळ्याच्या इमारतीमध्ये दोनशे चाळीस ॲक्टिव्ह बेड्स आहेत, दोनशे ऐंशी बेडची मान्यता आहे, तरी देखील यांच्याकडे I C U bed available नाही. ओपीडीची अवस्था अत्यंत भयानक आहे. साधारण अ, एका दिवसाला यांची एक हजार ओपीडीचा रेशो आहे. जर हजार ओपीडी एक पाच तास जरी चालली तर एका पेशंटला एक डॉक्टर साधारण अ, एका एका मिनिटामध्ये दोन ते तीन पेशंट बघू शकतो. अहो, एवढ्या वेळात बीपी घेऊन होत नाही, ही परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच सगळ्या आरोग्य अ, व्यवस्थेचा दर्जावरती इथे प्रश्नचिन्ह आहे. अ, त्याच्यानंतर इकडे असणाऱ्या सोयीसुविधांवरती प्रश्नचिन्ह आहे. मोठ्या प्रमाणावरती इथे पेशंट्स आहेत आणि पेशंटला जी आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे ती मिळत नाही. हा जो जो पैसा करोडो रुपये खर्च केले जातात, पस्तीस चाळीस लाख रुपये मेंटेनन्ससाठी खर्च केले जातात, हा जो पैसा खर्च केला जातो हा आमच्यासारख्या सामान्य नागरिकांच्या टॅक्समधून आलेला पैसा आहे, हा टॅक्स पेयरचा पैसा आहे, हा सार्वजनिक निधी आहे, तो योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे आणि त्याचा अ, योग्य वापर अ, केला गेला नाही तर मग अ, आम्हाला या संदर्भात आवाज उठवावा लागेल. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्या हॉस्पिटल संदर्भात आज बरेच प्रश्न विचारले जात आहेत, लोकांना त्रास होतोय, त्या हॉस्पिटलचं उद्घाटन दोन वेळा झालेलं आहे तरी देखील हॉस्पिटल सुरू नाही आहे. म्हणजे तत्कालीन ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, गणेश नाईकांच्या हस्ते उद्घाटन झालं, या दोन वेळा उद्घाटन केलं तरी देखील आज आयसीयू सुरू का नाही? मोठ्या प्रमाणावरती टेंडर काढायचे, पैसे कमवायचे आणि एवढं करून पण जर आयसीयू सुरू होत नसेल तर मग तर मात्र हा हा पैसा नेमका जातोय कुठे, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आम्ही जवादे साहेबांची आता येत्या दोन दिवसात भेट घेणार आहोत आणि त्यांना हा प्रश्न विचारणार आहोत. जर त्यांनी आयसीयू सुरू केला नाही, जर त्यांना आयसीयू सुरू करायचा नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं या ठिकाणी आयसीयूची आवश्यकता नाहीये, तसं आम्हाला लेखी द्यावं. आणि जर महापालिकेचे अधिकारी जर आयसीयू सुरू करण्यात असमर्थ ठरले तर मात्र आम्ही शांत बसणार नाही. राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे आम्ही मोठं आंदोलन छेडू आणि या ठिकाणी लोकांना आयसीयू उपलब्ध करून देऊ, हा हा इशारा या माध्यमातून देतो.
तर नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या अनास्थेबाबत महापालिका काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर निवेदन पत्रावर प्रदेश सचिव अजिंक्य जेजुरकर, ऐरोली विधानसभा अध्यक्ष रुपेश खोत यांच्याही स्वाक्षऱ्या आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नेरूळ, नवी मुंबई.